तीन सौ रुपये में टाकी फुल करके देना. हॅलो मंडळी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन Ride with Akash. तर मंडळी, आज सकाळचे वाजलेत अकरा आणि आम्ही निघालो आता राईडला. आजची राईड आहे आपली छोटीशी राईड आहे, जास्त मोठी राईड नाही आहे, कारण मोठी राईड आता लवकर करायची नाही आहे. आता आपले विनायक भाऊ बोलत होते की आता तू परफेक्ट झाला आहेस तर मो मोठी राईड करून घे. भावा, तुला माहिती आहे आणि जेवढे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना पण माहिती आहे की आपण लॉंग ड्राईव्ह भरपूर केले आहेत, असं नाही की नाही केली आहे. फक्त एवढंच आहे की त्या टायमाला आपल्याकडे कॅमेरा नव्हता, आता आपल्याकडे कॅमेरा आहे आणि आता आपण व्लॉगिंग करतोय. तर बघूया जसं जसं हळूहळू, कारण आता विषय कसा माहिती आहे का, लॉंग ड्राईव्ह करायला काय नाही, मी स मी जॉबला पण जातो आहे, प्लस मी जॉबला जॉबवरून आल्यानंतर मला परत एडिटिंग करायला लागते, कारण की मी एडिटिंग कोणाला दुसऱ्याला करायला देत नाही आहे. मी जी एडिटिंग आहे ती स्वतः माझी एडिटिंग मी करतो आहे स्वतः. त्याच्यानंतर व्लॉग बनवायसाठी पण मला एक बोलतात ना सुट्टी घ्यावी लागते. सुट्टी घेऊन मग मी कुठेतरी जातो, व्लॉग करतो जवळपास. त्याच्यानंतर मी तो एडिटिंगसाठी टाईम घालवतो. त्याच्यानंतर शुक्रवारी मी अपलोड करतो, त्याच्यामध्ये माझा टाईम जातो आणि होतो थोडा टाईम. आता तुम्ही समजू शकता, सर्व गोष्टी एकत्र करायच्या बोललं तर थोडा टाईम तर लागेलच. बघूया, लॉंग ड्राईव्ह आपण करूया, नक्की करूया. हा प्लॅन माझा पण आहे, असं नाही की माझा प्लॅन नाही आहे. माझा प्लॅन खूप आधीपासून आहे. मी ब्लॉगिंग चालू करायच्या आधीपासून भरपूर प्लॅन करून ठेवले होते की मी मला इकडे जायचं आहे फिरायला, मला तिकडे जायचं आहे फिरायला, असं मी भरपूर बनवून ठेवलं होतं. पण बघूया, आपण नक्की करूया राईड, लॉंग ड्राईव्ह आपण नक्की करूया. आजच्या रायडिंगचा प्लॅन तुम्हाला सांगतो कसा झाला. आता मागचा प्लॅन तर तुम्ही बघितला असेल, व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगितलं होतं. प्लॅन वगैरे काय केला नव्हता आम्ही, अचानकमध्ये भयानक ठरलेली राईड, ठीक आहे. पण आजचा प्लॅन कसा झाला माहिती आहे का, काल रात्री आम्ही ना असंच जेवायला बसलो, सोबत आपली मित्रमंडळी जे तुम्हाला माहितीच आहेत, दरवेळेस आपल्यासोबत असतात ते, आपला दिनेश भाऊ, शुभम भाऊ आणि प्रतीक्षा.
तर आम्ही असंच बसलो आणि विचार केला, बरं बाबा उद्या सुट्टी घ्यायची आहे तर कुठेतरी जायला पाहिजे. तर कुठे जायला पाहिजे हा विचार करायसाठी आम्हाला भरपूर टाईम लागला. तो बोललो आता विचार करता करता काहीतरी केलं पाहिजे नाही का, टाइमपास सर्व एकत्र असल्यावरती, मित्रमंडळी एकत्र असल्यावरती माहीत आहे ना टाइमपास होतोच. मग तसंच आम्ही काल आहे ना रात्री लुडो खेळत बसलो आणि गेम खेळता खेळता आम्हाला एवढा टाईम झाला की मॉर्निंगचे पाच वाजले, पहाटेचे पाच वाजले तरी आम्हाला समजलं नाही की टाईम किती झाला आहे. ठीक आहे, तर आता पाच वाजता आम्ही विचार केला की बरं बाबा Matheran ला गेलं पाहिजे आपण. Matheran ला गेल्यानंतर आपण शूट करू शकतो, कारण की माथेरान आता बघायला गेलं तर पावसाळ्यामध्ये Matheran सारखं ठिकाण फिर फिरायला गेलो नाही म्हणजे ही खूप मोठी गोष्ट झाली नाही का. त्याच्यामुळे आता आम्ही काय केलं आहे, Matheran ला जायचा विचार केला आहे आणि निघालो आहे Matheran ला. सकाळचे वाजलेत अकरा, रात्री पाच वाजता आम्ही टाइमपास करता करता मग चहा पिला, त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपलो, सकाळी उठलो आठ नऊ वाजता उठलो असेल, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो, चहा पिलाय. आता निघायच्या टायमाला चहा पिऊन घेतलाय. यांनी हेल्मेट घातला, त्यांनी ब्रेक बघितला कसा दाबला. हो हो थांब, रस्ता क्रॉस करून थांबू. आपली एक गाडी थांबवली पोलिसांनी पाठीमागे, आता बघूया तो कधी येतोय. हा सोडलं, अरे वा. जेव्हा जेव्हा आलोय ना हेल्मेट घातला तरी पण त्याला पकडतात, नाही घातला तरी पण त्याला पकडतात. आला का? तर मंडळी काय विषय नाही आहे, पोलिसांनी सोडलाय. आणि जेव्हा जेव्हा आम्ही ना आलोय ना या रस्त्याला, याने हेल्मेट घालू द्या किंवा नको घालू द्या, याला पकडतातच पकडतात. माहीत नाही याचा काय संबंध आहे त्यांच्याशी, पण याला बघूनच पकडतात ते पोलीसवाले. जाऊ द्या, काय नाही. हा पेट्रोल टाकायचं आहे ना. मीटर भाग रहा है कि दौड़ रहा है?
दौड़ रहा है।
वही बोला.
भागता तो थोड़ा आराम से भागता, साला दौड़ रहा है वो इतना फास्ट।
तीन सौ रुपये में टाकी फुल करके देना.
आत्ता जस्ट आम्ही नेरळ क्रॉस केलं, नेरळ रेल्वे स्टेशन क्रॉस केलं आम्ही आत्ता जस्ट. थांबा, इथून राईट मारायचं आहे. तर मंडळी आम्ही काय केलं माहिती आहे का, व्हिडिओ बंद केला होता मगाशी, जसं तुम्हाला मी बोललो पाऊस चालू झाला आणि मजबूत पाऊस पडत होता. रेनकोट तर घेऊन आलो नाही आहे, भिजायचं आहे पण काय माहिती आहे का सीन, भिजणार कधी घरी जाताना, आता नाही. कॅमेरा बंद करून ठेवला होता आतमध्ये आणि राईड गेली मस्तपैकी. थोडासा पाऊस थांबला होता तरी पण कॅमेरा लावला नाही, कारण कॅमेरा लावून पण आहे ना फायदा नव्हता त्याच्या त्या टायमाला, भरपूर ट्रॅफिक वगैरे मजबूत होती. घरातून निघालो अकरा वाजता, आता एक वाजून गेलं आहे पण अजूनपर्यंत आम्ही पोचलो नाही आहे. आरामात आरामात गाडी चालवतो आहे, कारण हवा आणि पाऊस आणि वातावरण तसं भरपूर चांगलं आहे, काय एवढं टेन्शन नाही, मजा येते गाडी चालवायला. मस्तपैकी नेरळला पोचलो, नाश्ता केला, मस्त होता नाश्ता. तर मंडळी आम्ही आता Matheranच्या अर्ध्यातच पोचलो आहे, अजूनपर्यंत पूर्ण Matheranला पोचलो नाही आहे. हेल्मेटमुळे <laughs> हेल्मेटमुळे पूर्ण केसांची वाट लागली. आणि तुम्हाला बघायचं होतं ना दिनेश कोण आहे, आमचा आमच्यासोबत कोण कोण राईडला येतात आहे, आम्ही एकत्र येतो नाही बघा. ही प्रतीक्षा आहे, दिनेश, हा दिनेश आहे आणि हा डेनमचं जॅकेट घातले ना तो शुभम आहे. बस हे आम्ही असं कुठला ग्रुप वगैरे काय बनवलेला नाही आहे किंवा आमचा असं कुठला मेन ग्रुप नाही आहे आणि आम्ही कुठल्या ग्रुपचं असं नाव वगैरे देऊन ग्रुप मोठा बनवून आमचं असं काहीच नाही आहे. आम्ही एकमेकांसाठी, आता त्यांना असं वाटतं की माझ्या जोडीला यावं, आम्ही सर्वजण एकत्र, ते माझ्यासाठी येतात राईडला. आम्ही असं कुठलाही ग्रुप करून किंवा आहे ना आम्ही ठरवून असं प्लॅनिंग गिनिंग करून आम्ही येत नाही. आणि जेव्हा आहे ना मित्र असतात ना सोबत तेव्हा हीच मजा असते. हे बघा इकडे काय झालं आहे ना, आम्ही आलो अजून अर्ध्यात, अजून Matheranला पोचलो नाही आम्ही, आणि इकडे काय झालं ते बघा.
हे बघ काय चाललंय नमुने दोघं.
बघा मंडळी, आणि ना भरपूर पाऊस पडतोय, असं नाही की पाऊस नाही पडतोय, भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळे व्हिडिओ काय पूर्ण शूट झाला नाही. आणि सर्वांची अपेक्षा होती की मी माझा फेस दाखवावं, फेस कॅमेरा समोर घेऊन बोलावं, मग मला तेवढा समोर कॅमेरा ठेवून बोलायची हिंमत होत नाही. आता मी जेवढा फास्ट फास्ट बोलतोय ना, कारण मला माहिती आहे मला आहे ना तेवढा कॉन्फिडन्स नाही राहत बोलायला, त्याच्यामुळे मी काय करतो माहिती आहे का, फेस जास्त दाखवत नाही आहे आणि मला रायडिंगमध्येच मजा येते. बा हॅलो मंडळी, निघालो आता आम्ही. हाय ग, थकलो, जाम थकलो आज. तर मंडळी आज आम्ही मस्तपैकी जाऊन तिथे एन्जॉय केला Matheran ला. पण विषय असा झाला आहे ना की आम्ही कॅमेरा काढून व्हिडिओ शूट करू शकलो नाही, कारण एवढा पाऊस पडत होता ना की पावसामध्ये कॅमेरा असं मोबाईल वगैरे काढून कॅमेरा काढून आहे ना शूट करायला नाही जमलं. त्याच्यामुळे आम्ही काय केलं माहिती आहे का, पहिले जेवढं जमलं तेवढं शूट केला. आम्ही तिकडून निघालो, राईड केली, प्लस आम्ही पूर्ण वर वरपर्यंत गेलेलो पण आतमध्ये नाही गेलो, कारण तिथे पार्किंगचे वेगळे चार्जेस, आतमध्ये जायचं असेल तर वेगळे चार्जेस, मग त्याच्यामध्ये मजा नाही. आपण आलोय याच्यासाठी, फिरण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी. यांना पैसे देऊन आपण आतमध्ये जाणार, ट्रेकिंग करणार आणि मजा करणार, त्याला अर्थच नाही आहे. जर समजा तुम्ही कुठल्या गडावरती गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडावरती जा, कुठल्याच गडावरती तुम्हाला असं पैसे देऊन गड बघायची गरज लागणार नाही, हे मला माहिती आहे. आणि जर ज्या गडावरती घेत असतील ना पैसे, ते चुकीचं आहे, कारण की हे महाराजांचे गड किल्ले आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याकडनं पैसे घ्यायलाच नाही पाहिजे. आणि इकडे पण आहे ना, हे एक नेचर आहे जे निसर्गाचं सौंदर्य आहे. हे आपण जेव्हा बघायला जातो ना तेव्हा पार्किंगचे पैसे घेतात, ठीक आहे, कारण की तिथे भरपूर डोंगर वगैरे आहेत, दऱ्या, किंवा गाडीला कुठला काही प्रॉब्लेम झाला किंवा बॅगा वगैरे ठेवायचा प्रॉब्लेम जेव्हा होतो, ती एक गोष्ट चांगली आहे की त्याच्यामध्ये आपल्याला पार्किंग भेटते, आपली गाडी सेफ राहते, ही गोष्ट ठीक आहे. पण आतमध्ये फिरायला जायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पैसे घेणार, त्याला अर्थ नाही मित्रांनो, खरंच अर्थ नाही. म्हणून आम्ही ना गेलोच नाही. ह्याच्या आधी आम्ही जाऊन आलो आहे, असं नाही की आम्ही गेलो नाही Matheranला, Matheran जवळ आहे, आम्ही जाऊन पण आलो आहे, एवढं काही नाही. पण पैसे घेऊन आतमध्ये जायचं याला अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काही तिकडे आतमध्ये नाही गेलो, आम्ही राईड एन्जॉय केली. पण तुम्ही आज जे एन्जॉय बघितलं असेल, जे मित्रांचा एन्जॉय, तेच मी तुम्हाला सांगणार होतो. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओमध्ये मागाशी पण बोललो, मी आत्ता पण तुम्हाला तेच सांगतोय की बघा, आम्ही चौघंजणं जे आहेत प्रत्येक राईडला ते माझ्यासोबत असतात. प्रत्येक राईडला माझ्यासोबत असण्याचं कारण फक्त एकच आहे की त्यांची इच्छा असते की त्यांनी माझ्यासोबत यावं.
आणि ते माझ्यासाठी येतात. ते काय आमचं चौघांचा असं काही ग्रुप वगैरे नाही आहे की आपण एक वेगळा ग्रुप बनवला आहे आणि आपण जायचं. भावांनो, आम्ही ग्रुप वगैरे काय बनवला आहे, जसं तुम्ही समजतात काही लोकांना असं वाटतं की यांचा ग्रुप आहे तर आम्ही पण तुमच्या ग्रुपमध्ये येऊ का? तर भावांनो, आम्ही ग्रुप वगैरे काही बनवला नाही आहे. आम्ही आहे ओन्ली फ्रेंडशिप आहे आमची. आम्हाला जेव्हा वाटलं तेव्हा आम्ही हा एकमेकांना फोन करायचा, भावा येतोय का राईडला? हा ठीक आहे चल, मी पण येतोय, हा चल, बस. आणि ते सर्वजण माझ्यासाठी येतात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओचा आनंद घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओची तयारी करूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पण मंडळी, एवढं एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ शेअर करा, कारण की तुम्ही मला चांगला प्रतिसाद देताय, तुम्ही व्हिडिओ बघताय, खूप मला चांगले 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 मेसेज येतात आहे. पण तुम्ही जेवढे लोक व्हिडिओ बघताय ना, तेवढं ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला ना तुम्ही लाईक करा आणि लाईक केल्यानंतर तुम्ही आहे ना शेअर पण करा. जोपर्यंत तुम्ही शेअर करणार नाही ना तोपर्यंत आपल्याला लोक जास्त बघणार नाही. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. कारण की आम्ही निघालोय घरी जायला आणि आत्ता चहा पिणार आणि निघणार. पाऊस थांबलाय आता, पण पाऊस कसं माहिती आहे कधी पण पडू शकतो. फुल वातावरण पावसाचं झालेलं आहे, त्याच्यामुळे पाऊस पडायच्या आधी मी राईड इथे स्टॉप करतो आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तो.